नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, आर्मी कॅन्टमध्ये इतकी बोराची झाडे आहेत ना, इकडे बघू शकता बोरं लागलेले आहेत, पूर्ण अशी झाडं आहेत ना बोराने लकडलेली आहेत, पण बोरं अजून कच्चे आहेत, हलकासा पिवळसर कलर आलेला आहे बघू शकता. म्हटलं थोडीशी बोरं आपण तोडून घ्यावीत आणि आंबट गोड बोरं आहेत ही खूप छान लागतात खायला. आंबट बोरं असतात ना ती खायलासुद्धा खूप छान टेस्ट लागते गोड बोरांपेक्षा. तरी ते बोरानी झाड तर लकडलेलं आहे, पण अजून पिकलेली नाहीत. अजून एक पंधरा दिवस लागतील बोरं पिकायला. आणि बोरं पिकल्यानंतर आम्ही सर्व लेडीज रोज असं फेरफटका मारायला येत असतो आणि त्यावेळी जाता जाता जी बोरं आहेत ते अशी तोडून घेतो. अजून एक दिवस मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करील जेव्हा बोरं पिकतील त्यावेळी. खूप झाडं आहेत, असं पूर्ण बाग असल्यासारख्या बागा असतात ना तसंच झाडं आहेत, खूप बोरं लागतात आणि टेस्टसुद्धा आहे बोरांना. तर इकडे आम्हाला थोडंसं जायचं होतं, गेटवरती आमचं पार्सल आलेलं होतं. पार्सल आणण्यासाठी म्हटलं जाता जाता थोडीशी बोरंही तोडावीत. तर थोडासा तुम्हाला कॅन्टमधला व्ह्यूसुद्धा दाखवते. इकडे बघू शकता किती छान असा व्ह्यू आहे. दुपारचे वाजलेले आहेत तीन आणि तीन या वेळचा हा व्ह्यू आहे. पक्ष्यांचा किलबिलाट एवढा छान वाटत होता, म्हटलं थोडंसं आपण व्हिडिओ बनवावं. तर इकडे बघू शकता हा आमच्या कॅन्टमधला व्ह्यू आहे आणि इकडे क्वार्टर्स आहेत समोर आणि इकडं जे आहे ते आमचं आत एंट्री वगैरे करण्याचं गेट आहे. तर इथंच आम्ही आलो होतो पार्सल नेण्यासाठी. पार्सल घेऊन आता आम्ही घरी निघालेलो आहे आणि घरी पोचलो आहे. बघू शकता पार्सल म्हटलं आता थोडंसं फोडून बघावं की त्याच्यामध्ये काय आलेलं आहे, आपण जे मागवलेलं आहे ते आलंय की नाही. तरी ते पार्सल जे आहे ते मी खोलून दाखवते, बघू शकता. आणि म्हटलं याची गरज होती थोडीशी, आपण मागवावं. आम्ही ऑनलाईन मागवले होते इयरपॉड्स. तर म्हटलं फोन वगैरे आलं की तेवढंच आपलं कानात लावून बोलायला पटकन होऊन जातं, प्रत्येक वेळी मोबाईल हातात धरावा लागतो. म्हटलं त्याच्यापेक्षा थोडंसं इझी होईल. तर आता मी जे पार्सल आहे ते इथे उघडून दाखवणार आहे. बघू शकता जे इयरपॉड्स आहेत ते आम्ही मागवलेले आहेत. याचे थोडेसे पॅकिंगसुद्धा खूप त्यांनी केलेले आहे. मग कात्रीच्या मदतीने मी कट केलेलं आहे. पॅकिंग जी आहे ती खूप छान केलेली आहे. तर इकडे बघू शकता किती मोठा स्कॅम आमच्यासोबत झालेला आहे. आम्ही मागवले होते इयर पॉड्स आणि त्यांनी आम्हाला काय पाठवलेलं आहे इथे बघू शकता. ही काय आहे, एक मिनिट, चार्जरची पिन आहे बघू शकता.
तर इयरपॉड्स तर काय आलेले नाहीत, आम्ही कंप्लेंट केलेली आहे आणि आम्हाला सांगितलेलं आहे अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला तुमची ऑर्डर दिली जाईल. तर बघूयात आता अठ्ठेचाळीस तासानंतर जी आमची ऑर्डर आहे ती येते की नाही. तर इकडे थोडंसं मैत्रिणीच्या घरी आले होते, म्हटलं तिचीही क्रिएटिविटी थोडीशी दाखवावी. इथे बघू शकता welcome party आणि इकडं थोडंसं त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे फोटो वगैरे लावून. आणि याच्यानंतर इथं मनी प्लांट वगैरे लावलेला आहे. आणि जी सकाळी आपण मंदिरामध्ये बोलतो तो श्लोकसुद्धा इथे त्यांनी लावलेला आहे, बघू शकता. आणि इकडे सॉसची बॉटल आहे, त्याला छान अशी पेंटिंग केलेली आहे. आणि याच्यानंतर इकडे क्रिएटिविटी त्यांची बघू शकता किती छान आहे. इकडे जे फ्लावर्स असतात फ्लावर पॉट सहित काढलेला आहे. पेंटिंग कलर जे आहेत कलर पेंटिंग केलेले आहे, खूप छान पेंटिंग आहे. तर याच्यानंतर आम्ही थोडंसं म्हटलं बाहेर जाऊन येऊयात, वेळ होता फौजी साहेबांना. तर मॉलमध्ये इकडे आम्ही आलो होतो. आणि हे बघू शकता क्रिसमसचं जे आहे ते अजून लावलेलंच आहे, यांनी इथून डेकोरेशन काय काढलेलं नाही. तर याच्यानंतर आम्ही थोडंसं मुलांना इथे फिरवलं, त्यांना काय खायला वगैरे पाहिजे ते खायला घातलं. मुलांची मस्त मज्जा चालली होती. ज्या पळत्या सीडी आहेत त्याच्यावरती जाणं येणं त्यांचं जास्त सुरू होतं. मुलांना मॉलमध्ये आलं की सोडलं की पटकन फक्त त्या धावत्या सीडीवर जायचं आणि खाली यायचं, वर जायचं, फक्त एवढंच त्यांचं असतं. बाकी खाण्यापिण्याकडे लक्ष तर त्यांचं कमीच. तर इथे बघू शकता मॉलसुद्धा खूप मोठा आहे. आणि याच्यानंतर आम्ही थोडंसं सगळीकडे फिरून सामान वगैरे काय पाहिजे का बघितलं, सामान जे लागेल ते घेतलं आम्ही. आणि याच्यानंतर मैत्रीण माझी येणार होती, तिचं थोडासा वेट केला, म्हटलं ते आल्यानंतर आपण थोडंसं बाहेर जेवायला जाऊ. आणि इकडे बघू शकता हे फौजी साहेब थांबलेले आहेत. आणि इकडे बघू शकता म्हटलं थोडासा पाठीमागचा सुद्धा व्ह्यू तुम्हाला दाखवावा. इथे खूप गर्दी असते आणि सगळ्या वस्तू भेटून जातात मॉलमध्ये. आणि इकडे बघू शकता मी म्हटलं होतं ना मुलांना फक्त धावत्या सीडीवर जायचं आणि यायचं हेच त्यांचं सुरू असतं. हा माझा मुलगा आणि मैत्रिणीचा मुलगा आहे, किती पटकन सीडीवरनं पाय उचलून टाकतो बघू शकता. आणि ही मुलगी आहे, ही आली आहे, फक्त वर जायचं खाली यायचं यांचं हेच मॉलमध्ये आल्यानंतर सुरू असतं. आणि याच्यानंतर थोडंसं हॉटेलमध्ये जेवण वगैरे केलं आणि घरी आलो. घरी आल्यानंतर थोडंसं फ्रेश वगैरे होऊन म्हटलं आता झोपावं. तर बाहेर कुत्र्याच्या पिल्ल्याचा आवाज खूप येत होता, म्हटलं बघावं दरवाजा उघडून. तर इकडे बघतो तर काय समोर कुत्र्याचे पिल्लू होतं.
आणि हे माझ्या मुलाच्या फक्त पाठीमागं असतं. त्याला कुत्र्याची पिल्ली जी आहेत ती खूप आवडतात आणि हे कुत्र्याचं जे पिल्लू आहे त्याला रोज स्कूल बसपर्यंत पाठीमागं लागतं आणि रोज बिस्किटं, चपाती वगैरे घेऊन जातो त्याला टाकायला. त्यामुळं तो आवाज मारून क्वार्टरच्या बाहेर इथं ओरडत बसलेला जो कुत्र्याचा पिल्लू आहे तो, आणि त्याला थोडंसं दूध घातलं. बघू शकता दूध त्याने प्यायला सुरुवात केलेली आहे. तर मैत्रिणींनो, हा पूर्ण दिवसाचा धावपळीचा व्हिडिओ होता, मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूयात अजून एका व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार.